नमस्कार, मी तुषार चव्हाण, क्षेत्र संचालक, sahyadri व्याघ्र प्रकल्प. आज आपल्यासोबत गप्पा मारणार आहेत अजयजी मराठे.
नमस्कार.
अजयजी मराठे हे वन विभागाचे एक शार्प शूटर आहेत, आर्म पोलीस आहेत आणि जसं ताडोबाच्या वन्यजीव संरक्षणामध्ये शार्प शूटिंगचं महत्व आहे ते खूप उल्लेखनीय आहे. प्रत्येक जाणारा टुरिस्ट हा कॅमेऱ्याने वन्य प्राण्यांना शूट करत असतो, पण अजयजींचं जे युनिक स्किल आहे, ॲक्युरसी आणि टाइमली रिस्पॉन्स, याच्यामुळं खूप साऱ्या वन्य प्राण्यांचा जीव वाचलाय, रेस्क्यू ऑपरेशन झाले, कॉन्झर्वेशन मध्ये मदत झाले. तर आज आपण त्यांच्यासोबत एक मोकळ्या गप्पा मारणार आहे की आपला वन विभागातला प्रवास कसा आहे, कसं विविध प्राण्यांना तुम्ही ट्रँक्युलाइज करता आणि ते करताना काय काय गोष्टीचं काळजी घ्यावी लागते, याच्याविषयी आपण बोलणार आहे.
सर.
अजयजी, आपलं स्वागत आहे. तर सगळ्यात पहिलं तर आम्हाला ऐकायला आवडेल की ज्या दोन वाघिणी ताडोबांनी इथपर्यंत आम्हाला sahyadri ला दिल्या आहेत, त्या दोन वाघिणींना तुम्ही ट्रँक्युलाइज केलं, त्यावेळेचा कसा अनुभव होता?
Yes sir.
पहिली जी chanda नावाची वाघीण आहे तिला ज्यावेळेला ट्रँक्युलाइज केलं तो अनुभव आम्हाला सांगा, आम्हाला ऐकायला आवडेल.
Yes. चालेल सर. मी सर ज्या वेळेला म्हणजे 2 वर्षा अगोदर sahyadri व्याघ्र प्रकल्पाला वाघीण हवी आहे असा जेव्हा प्रोजेक्ट आमच्या ताडोबाला आला, तेव्हा त्यावेळेला असं युनिक होतं की sahyadri ला वाघ पाठवणं, तिथलं त्या परिस्थितीला तिथलं टेरेन कसं असेल आणि आमच्या वाघिणी तिथे राहतील आणि सर्व्हाइव्ह करतील, ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास वरिष्ठाकडनं झाला. आणि मग ज्या वेळेला कळलं की आता आपल्याला टायग्रेस उचलायची आहे आणि तिकडे शिफ्ट करायची आहे, तर मग आमच्या ताडोबाच्या टीमनी आणि आपल्याकडनं sahyadriकडनंही टीम येऊन त्याची रेखी करून गेली. आणि तिथे जेव्हा वाटलं की आपल्याला आता सिलेक्टिव्ह वाघिणी हव्या आणि काही क्रायटेरिया होत्या आपल्याकडनं की त्या पूर्ण करणाऱ्याच वाघिणी आपल्याला हव्या होत्या, तर मग अशा वाघिणीला शोधमोहिमामध्ये ताडोबामध्ये खडसंगी म्हणून रेंज आहे बफरला, तर तिथली तिच्यामध्ये S1 आणि S2 ह्या दोघीलाही कॅप्चर करायचं होतं.
हो हो.
तर त्या टुरिस्टमध्ये पण होत्या, पण शाय होत्या त्या आणि वाईल्डर, माझ्या मते त्यांनी कधी गावाकडे फिरकल्या सुद्धा नाही.
ओके. हो.
तर त्या वाघिणींना आपण कॅप्चर करणं हे थोडं रिस्कीच होतं आणि एक चॅलेंजेबल होतं, कारण की ते टुरिस्टला सायडिंग देत आहेत, पण आम्हाला कशा प्रकारे रिॲक्ट करतील आणि आम्हाला चान्स देतील काय इथनं होतं. तर जेव्हा आमचं ऑपरेशन जेव्हा सुरू झालं कॅप्चरचं, त्यावेळेला लिटरली त्या एकाच आठवडा स्किप झाल्या, जंगलामध्ये दिसायच्याच नाही.
हा हा हा.
तर ती म्हणजे त्यांना सिक्स सेन्स झाला की काय की यांना आपल्याला sahyadriला ते घेऊन जातील म्हणून तर काय गायब झाल्या नाही. मग प्लॅनिंग झाली आणि मग आम्ही तिथे वाघिणीला पकडण्यासाठी सर्च मोहीम, फूट पेट्रोलिंग सुरू केली, कॅमेरा ट्रॅप सुरू केला. मग आम्हाला एक दिवसा अगोदर असं कळलं की वाघिणीची या परिसरामध्ये किनीजुवा म्हणून एरिया आहे, तिथे तिचं लोकेशन आहे S1 आणि S2चं.
हां. ओके. हो.
तर मग तिथे तिला लोकेट करण्यासाठी आम्ही एक बेट लावला होता आणि सकाळपासून आमचा फील्ड स्टाफ त्या परिसरामध्ये फूट पेट्रोलिंग करतोय, व्हेकल पेट्रोलिंग करतोय. तर सायंकाळ होत आली, 4-5 वाजले, 4 वाजले जवळपास आणि आम्ही एक मचानवर ज्या एरियामध्ये तिचं मुवमेंट असते तिथे 2 मजूर ठेवलेले होते आणि बेट पण जवळपास त्यांच्या 50-100 मीटर अंतरावर होतं. तर त्यावेळेला 4-4:15च्या दरम्यान बेट मारला म्हणून आवाज आला आणि त्या मचानवर असलेल्या लोकांनी आम्हाला वॉकी टॉकीद्वारे माहिती दिली की इथं जो बेट लावलेला होता तो मारला आहे, पण कुणी मारला तो माहित नाही.
हं. हां. माहीत नाही.
मग आम्हाला पण क्युरियासिटी होती, पण एक अंदाज होता 80% की ती S1 किंवा S2 असावी.
येस टू असेल.
तर आम्ही तिथे जाऊन बघितलं तर वाघीण त्या बेटजवळच होती.
अच्छा.
हा, परंतु
मग तुम्ही साधारण किती अंतरावरती होता वाघिणीपासून?
ज्या वेळेला आम्ही फर्स्ट टाइम बघितलं तिला, ते 40-50 मीटर अंतरावरून आम्ही तिला बघितलं.
म्हणजे तुम्ही चालत गेलात का गाडीतून गेला होता?
नाही, गाडीतून गेलोय सर.
मग अशा ह्याच्यासाठी काही वेगळी गाडी डिझाईन करावी लागते का?
होय सर, आमच्याकडे एक RITची स्वतः एक व्हेकल आहे, म्हणजे ती 4x4 आहे कॅम्परची आणि तिला आम्ही डिझाईन करून घेतलेली आहे, सनरूफ वगैरे आहे तिला आणि ती टेरेन जर असं अंडुलन बी असेल तरी ती तिथे ऑल टेरेन व्हेकल सारखी आहे.
ओके. हां. ऑल टेरेन व्हेइकल आहे. आणि मग तुम्ही कुठल्या ठिकाणी उभी राहून बघता त्याच्यामध्ये?
सर, सनरूफ बनवलेला आहे आम्ही त्याच्या.
ओके.
तर त्या सनरूफमध्ये म्हणजे तुम्हाला 360 डिग्री तुम्हाला ॲक्सेस मिळतं.
अच्छा.
म्हणजे तुम्ही विंडोमधनं केलं तर तुम्हाला तेवढं ॲक्सेस येत नाही.
हं.
तर मग आम्ही सनरूफच ओपन करून तिला बघितलं.
हां.
बघितल्यानंतर मग ती आम्हाला बघून निघून गेली बेट सोडून.
हां. हां.
मग आम्हाला वाटलं की आता ती येणार की नाही येणार. मग त्या दरम्यान आम्ही प्लॅन केला की आता हिला कशा प्रकारे टॅकल करायचं आणि ही येईल. तर आम्ही आमची व्हेकल सेट करून ठेवलं आणि त्या दरम्यान काही वेळामध्येच ती मागच्या साईडनं आली वाघीण.
ओके. अच्छा. हां.
आणि आल्यानंतर तिला ती आमची व्हेकल टुरिस्ट व्हेकल नव्हती, आमची स्वतःची, तिला ती वेगळीच व्हेकल वाटली.
हां, हां.
थोडा वेळ ती वाट बघत होती की बा ही व्हेकल दुसरीच दिसते आणि ही आपल्याला म्हणजे नवीनच आहे.
हं.
तर 5-10 मिनिटं ती अशी, म्हणजे 5 मिनिटं तरी ती रस्त्याच्या बाजूला बसून ती आमच्याकडे बघत होती. मग तिला असं वाटलं की नाही, ही आपल्याला काही घातक नाही आहे, ही नॉर्मल व्हेकल आहे, एक तर डिपार्टमेंटची आहे किंवा टुरिस्ट. मग ती हळूहळू त्या बेडजवळ तिने जे मारलेलं होतं तिथे आली आणि तिने आल्यानंतर बेट जो मारलेला होता तिने तिला ते पकडलं आणि ओढण्याचा प्रयत्न केला.
हां.
तिला म्हणजे तो बेड जो होता तो घेऊन जायचं होतं तिला.
हां.
तिने एकदा ट्राय केलं, दुसऱ्यांदा ट्राय करणारच, तर त्या दरम्यान मी सनरूफवर उभंच होतो आणि तिथून मी तिला
हां. म्हणजे अक्षरशः तुम्ही पूर्ण वरती होता, गाडीच्या वरती उभे होता का half of the half body होती?
नाही sir, half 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 sunroof sir. Yes sir.
मग आता ज्यावेळेला तुम्ही तिथे उभं होता, तुम्ही काय प्रिकॉशन घेता? कसं बघत असता? कसं रिएक्ट करता सिच्युएशनला?
सर, डार्टिंगचं जे असतं की आपल्याला पर्टिक्युलर पार्टवरच डार्ट करायचं आहे.
हां.
मसल पार्ट आहे, एक तर शोल्डर आहे किंवा थाईज आहे, याच्या व्यतिरिक्त दुसऱ्या पार्टला आपल्याला मारता येत नाही.
हां. हं.
अदर ऑर्गन असतात, ती मरू पण शकते, ह्या सगळ्या गोष्टी करून. तर त्यावेळेला सर माझं म्हणजे एवढंच विजन असतं की तिचा जो बॉडी पार्ट आहे जिथे मला डार्ट करायचा आहे,
हं. हां.
थाईजला आहे किंवा मग शोल्डरला आहे, माझं आणि माझं जे टार्गेट असतं तेवढंच माझं असतं.
हां. हां.
मी इकडे तिकडे म्हणजे
मग त्यावेळेला म्हणतात की असं श्वास वगैरे रोखावा लागतो, तसं काय आहे का?
येस सर, येस सर. हा, ती स्किल आहे सर की आपलं सॉस रोखायचं आहे. आणि त्या सॉस रोखण्याचं कारण असं आहे सर की तुमची गन जी असते ती शेक होत नाही आणि त्यामुळे तुम्हाला, कारण की ॲनिमल मुव्हिंगमध्ये असतो,
ओके. हो.
काही 1-2 सेकंद इकडे तिकडे गेला तर तुमचा एमिंग जो आहे तो मागे पुढे होऊ शकतो आणि ते तिच्यासाठी रिक्सी आहे.
हां. ओके. हां.
त्यामुळे ॲनिमल बसूनही असेल आणि वॉकिंगही असेल तरी पण ॲनिमल हा लाईव्ह आहे, तो तुमच्या मुवमेंटवर ॲक्टिव्ह रिॲक्शन करू शकतो.
बरोबर.
तर त्यामुळे तुम्हाला त्या प्रिकॉशन घ्यायचं की तुम्हाला तुमचं टार्गेट फिक्स ठेवायचं आहे आणि तिच्या मुवमेंटवरच तुम्हाला ट्रिगर करायचं आहे.
हं.
अन्यथा तुम्ही जर नॉर्मल तुमचा टार्गेट आहे आणि तुम्ही नॉर्मल जर टार्गेटवर शॉट मारण्याचा प्रयत्न केला आणि ती जर हलली तर मग ती नेकवरही जाऊ शकतं किंवा मग इकडे छातीकडेही येऊ शकतं, तर ते डेंजर असतं सर.
हो. हो. हो.
तर या वेळेला ती ज्या वेळेला ही टायग्रेस जी होती फर्स्टवाली S2 Chanda, तर ती त्या बेटला ओढत होती आणि ओढण्याचा प्रयत्न म्हणजे ती लिटरली पूर्ण फोर्स लावून त्याला ओढत होती.
हो. अच्छा. हां, हां.
ते बांधलेलं होतं आणि ते ओढून नेण्यासाठी तिच्याजवळ जेवढी ताकद होती तेवढी लावत होती आणि अशी मागे पुढे व्हायची.
हां. हां. हां.
तर रिक्सी होता शॉट आणि तिला त्यामुळे एकदम पर्टिक्युलर एक काही सेकंद ती थांबली आणि त्या सेकंदमध्येच तिला मी डार्ट केला.
हो. हो. मग डार्ट करताना जो मोशन आहे, अंतर किती होतं, ते जातं कसं सिरिंज, ते पण सांगा ना.
Yes sir, yes sir. सर, माझी जे डॅन इंजेक्टची गन आहे ती आम्ही एक अप्रॉक्सिमेट 30 मीटर पर्यंत आम्ही तिला डार्ट करतो आणि तिच्यामध्ये जंगलामध्ये 30 मीटर तुम्हाला सर्व म्हणजे क्लीन एरिया भेटणं मुश्किल आहे सर.
हां, डार्ट करता. मुश्किल आहे. हां.
तो डार्ट एरोबिक जातो आणि त्याला कुठलं एखादी काडी किंवा एखादं झाडाचं पानही लागलं तर तो डायव्हर्ट होऊ शकतो सर.
हां. हो. हो.
तर इतका नाजूक असतो सर.
इतका नाजूक असतो तो. हां.
तर त्यामुळे त्या प्रिकॉशन घेऊन आपण 30 मधून 20 पर्यंत येतो की 30 घ्यायचं नाही, रिस्क घ्यायचं नाही, एखाद रिस्कला ठीक आहे, परंतु 20 पर्यंत येतोय.
हा हा हा. हो.
आणि ही जी वाघीण होती ही 18 एक फूटवर मीटरवर होती माझ्या.
हा.
आणि 18 मीटरवर आम्ही असं ती ज्या वेळेला बेट सोडून गेली होती तर त्यावेळेला आम्ही जेव्हा व्हेकल लावली तर असा एरिया आम्ही एखादा पॉईंट निवडला की त्यावेळेला त्या डार्टिंग रेंजमध्ये कुठलंच
हम्म. हा, झाड किंवा पान वगैरे नाहीये असं.
झाड काहीच नाही, नाही नाही, असा एरिया आम्ही निवडला आणि एक व्हेकलला कॅमेफ्लाइज एरियामध्ये ठेवलेलं होतं.
हा. हम्म.
म्हणजे तिला डायरेक्ट आम्ही दिसलो नाही, पण तिला वाटलं आल्यानंतर की इथे काहीतरी व्हेकल आहे आणि ही वेगळी व्हेकल आहे.
हा. हा. हा.
परंतु जेव्हा ती आली आणि तिने जेव्हा ओढण्याचा प्रयत्न केला तर त्या म्हणजे तिला जेव्हा कॉन्फिडंट वाटलं की आता ही व्हेकल डेंजर नाही आहे. आणि डाट सर जेव्हा आम्ही डार्टिंग करण्याचं जेव्हा तिला हे केलं तर ज्या वेळेला आम्ही डाट वापरला, ज्या वेळेला हिला 5 ml चा डाट वापरला होता आणि ही मुव्हिंगमध्ये होती.
हम्म. हा. हम्म.
मुव्हिंगमध्ये असल्यामुळे तो जो रिक्सी शॉट होता तोही स्वीकारला आम्ही की कारण की त्याच्यानंतर ती जर बेट ओढून जर घेऊन गेली असती तर तो आमचा दिवस वाया गेला.
हा. हा. मग तो डिसिजन घेणं खूप गरजेचं आहे की कुठला शॉट घ्यायचा आहे, कुठं मागे यायचं आहे, कधी करायचं आहे, कारण operation critical आहे.
खूप गरजेचं होतं sir. Yes sir, yes sir, yes sir, yes,
आपला time period fraction of seconds आहे, त्याच्यामध्ये निर्णय घेऊन डाट पण मारायचा आहे.
yes sir, yes sir.
मग तुमच्या मनात त्यावेळेला काय विचार येतात?
त्यावेळेला सर फक्त माझ्या मनामध्ये तो एक तो टार्गेट असतो आणि ॲनिमलची सेफ्टी असते, कारण की दोन्ही आहेत.
हम्म. हा.
म्हणजे तुमचा डार्ट जर परफेक्ट झाला तर ॲनिमल सेडेशन होऊ शकतं, परंतु चुकीचा जर झाला तर तो डाय पण होऊ शकतो आणि मग तुम्ही रिस्कमध्ये येता, कारण की त्याला काही झालं म्हणजे तुमचा फॉल्ट आहे हा, तुम्ही ना तो शॉट घ्यायला नको होता.
हम्म. हम्म. हा. हो. बरोबर. रिस्कमध्ये. हो हो. हम्म.
तर म्हणून त्या गोष्टी सर म्हणजे जेव्हा गन तुम्ही लोड करता आणि जेव्हा टार्गेट तुमच्या समोर असतं त्यावेळेला मनामध्ये त्या शंका असतात आणि त्यावेळेला हार्टबीट एवढं वाढतं की म्हणजे नवीन आहे काहीतरी, की म्हणजे भीती वाटत असते की चुकलं कुठे तर मग गेलं.
हम्म. हा हा. बरोबर. हा. हा. नाही, साधं एखादी पेपर लिहायला गेलं तरी आपल्या इतके हार्टबीट वाढतात की काय होतंय काय नाही होतंय.
येस सर,
एखादी न्यूज येणार असेल तरी वाटतं की काय होणार आहे काय नाही होणार आहे.
बिलकुल सर.
हा तर इतका क्रिटिकल निर्णय आहे, त्यावेळेला हार्टबीट कंट्रोल ठेवणं, श्वासावर नियंत्रण ठेवणं आणि नेम साधणं ही खरं कला आहे.
हा नाही, बिलकुल सर.
मग ही कला ऍक्च्युली तुम्ही शिकला कुठून?
सर ही मी प्रॅक्टिसमध्ये शिकलोय, असं काही याचं वेगळं नव्हतं की याची एक ट्रेनिंग अरेंज झाली आणि मग मी बेसिकली पोलीस डिपार्टमेंटचा असल्यामुळे मला शूटिंगचं ट्रेनिंग होतंच, परंतु त्या गनचं आणि ह्या गनचं कुठंच मेळ नाही.
हा. अच्छा.
ही वेगळी गन आहे, ती वेगळी गन आहे.
हा.
म्हणजे जर तुम्हाला SLR किंवा AK-47 जर तुम्हाला मारायची आहे 100 मीटर 200 मीटरवर, तर तुम्हाला काही त्याच्यामध्ये कमी जास्त बारूदला करता येत नाही.
हा. येत नाही. हां.
तुम्ही शॉर्ट ट्रिगर दाबा, तो 200 मीटरवर चालला जाईल.
हो. हो.
पण याच्यामध्ये सर, या गनमध्ये असं असतं की तुम्हाला जर 10 मीटरवर मारायचं आहे तर तुम्हाला जो CO2 जर आपण सिलेंडरवरती वर्क जे करते तो तुम्हाला तेवढ्या अंतरावर बरोबर घ्यायचाच आहे.
हं. हां, हां. ओके.
आणि जर तो 10 मीटरवर आहे ॲनिमल आणि थोड्या वेळाने तुम्हाला चान्स मिळाला नाही आणि ती 12-15 मीटरवर गेली तर परत तो तुम्हाला ऍडजस्ट करायचा आहे, किंवा जवळ आली 8 मीटरवर आली परत ऍडजस्ट करायचा आहे.
हां. करायचं आहे. हां. अच्छा.
तर ह्या सगळ्या गोष्टी सर मेंटेन करून घ्यावं लागतात. आणि त्या गनमध्ये सर कसं असतं की आम्ही ॲनिमलनुसार डाट हे करतो. जसा लहान ॲनिमल आहे, लेपर्ड आहे, तर मग त्याला 3 ml चा डाट करायचा, tiger आहे 5 ml चा करायचा, म्हणजे आणि त्याच्यानुसार त्याचे व्हॅल्यूम चेंज होत असतात.
हं. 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 ओके.
आणि निडल पण तसंच असतं सर की रिक्सी शॉट आहे आणि त्या रिक्सी शॉटमध्ये आपल्याला वाटतंय की हा चान्स लास्ट आहे आणि हा आपल्याला वाया घालवायचा नाही, तर मग त्यावेळेला आम्ही त्याच्यामध्ये कॉलर निडल यूज करतो.
हां. हां. ओके.
त्या निडलला कॉलर असतं, म्हणजे तुम्ही डाट केल्यानंतर तो त्याच्या बॉडीला जेव्हा लागेल तो डाट मिस होणार नाही, तो एकदम अगदी त्याच्या बॉडीला तो लागून राहणार कॉलरमुळे.
हां. हां. अच्छा.
तर तो एक चान्स असतो, तो रिक्स.
हं, हं. म्हणजे कॉलर म्हणजे काय असतं नक्की डार्टमध्ये?
एक निडल असतं सर, निडलला एक मेटलचं एक रिंग दिलेलं असतं.
हां. अच्छा.
ते मेटलचं रिंग जेव्हा बॉडीच्या मसलमध्ये जातं तर मग ते मसलमधून ॲनिमल वॉक केला, मुवमेंट झाली की तो मसलमधनं बाहेर येतो आणि त्या स्किनमध्ये अटकून जातो.
हां. हां. अडकून जातं.
हा, तर त्याच्यामुळे डाट मिस होण्याची एक शक्यता कमी होऊन जाते.
हां.
आणि डाट मधून मेडिसिन त्याच्या बॉडीमध्ये गेली नाही गेली हे पण आपल्याला म्हणजे हे होऊन जातं की नाही, डाट जेव्हा लागला तर मेडिसिन त्याच्या बॉडीमध्ये गेलेली आहे.
हं, हं. हां, हां, हां.
तर एक शुअरिटी असतं की आपण डाट परफेक्ट झालेला आहे.
अच्छा.
तर
मग आता हिला चंदाला ज्यावेळेला डार्ट लागला, त्यानंतर काय केलं तुम्ही?
येस सर. सर हिला आम्ही जेव्हा डाट मारला आणि मी जसं सांगितलं सर की त्यावेळेला ती मागं पुढं व्हायची.
हां.
मागं पुढं होत असताना माझं म्हणजे हे होतं स्ट्रेस लेवल परत वाढायचा की ही मागे चालली, पुढे चालली, परत थांबताय.
हं. हां.
म्हणजे करायचं म्हणजे आतापर्यंतचा आपला अनुभव आहे, त्या अनुभवाचं तर मी मागची पुस्तकं तर मी ओढू दिमागामध्ये घेऊन घेतो की ही सिच्युएशन आहे तर या सिच्युएशनमध्ये आता डाट कसा करावा लागेल आपल्याला.
हं, हं.
आणि ही काही वेळ ओढत आहे, परत थांबत आहे, मग ती क्वचित थांबली आणि म्हणजे सेकंद तिलाही कळलं नाही की मी थांबल्यावर काहीतरी होणार आहे.
हं. हं. हं, हं.
ती म्हणजे थकली थोडी, असं तिला वाटलं की बा आता मी ओढतोय पण येत का नाहीये, तर तिला अभ्यास वाटला की बा कुठंतरी काही झालेलं बांधलेलं आहे किंवा काहीतरी आहे, आणि थांबली, डाट झाला.
हं. हं. हं.
डाट झाल्या फ्रॅक्शन ऑफ सेकंद मध्ये ती अशी मुव्हिंग मध्ये धावत गेली.
हं.
धावत जाऊन ती आमच्यापासून झुडपामध्ये 20-25 मीटर जाऊन झोपली.
हां.
आणि त्यावेळेला सर आम्ही काय करतो, डाट झाल्यानंतर ॲनिमलला आम्ही बघत असतो.
हं.
म्हणजे मी जर त्या सनरूफच्या वरती आहे तर मी तिथे बघत असतो तो ॲनिमल कुठल्या दिशेला गेलेला आहे.
हं.
काही काला वेळेला होतं की 50 मीटर 100 मीटर ॲनिमल जातं, परंतु एक अंदाज येऊन जातो की तो ॲनिमल कुठल्या बाजूला गेलेला आहे.
हं, हं. कुठल्या बाजूला?
म्हणजे ॲनिमलला जेव्हा आम्ही सर्चिंग 15-20 मिनिटानंतर करतोय त्यावेळेला आम्ही सर्चिंग टीमला आणि जी फील्ड टीम असते त्यांना आम्ही सांगतो की या बाजूला ॲनिमल गेलेला आहे आणि त्यावेळेला सर्चिंग करायला आम्हाला इझी होतं.
हं, हं. हं.
नाहीतर भरपूरदा काय होतं की tiger या बाजूला गेलेला आहे, आपण या बाजूला सांगतो आणि तो आपल्या मागे येऊन झोपून राहतो आणि तुम्ही जे सर्च केलेले अर्धा एक तास ते पूर्ण व्यर्थ होतं.
हां. ओह! व्यर्थ होऊन जातं.
आणि मग माहीत पडतं का इकडे ॲनिमल मुवमेंट करतोय, चालायला लागलेला आहे, मग ते डाट लागला की नाही लागला.
करतोय, चालायला लागलाय. हां.
तर हिला सर जेव्हा आम्ही डाट मारला तर ती 20-25 मीटर झोपामध्ये जाऊन बसली आणि आम्हाला दिसत होती.
हां, हां.
एक तिचं म्हणजे तोंड दिसत होतं मला, हेड, की ती तिथे झोपलेली आहे आणि ती तिथे निश्चित झोपली.
हां. हां, हेड.
आणि 15-20 मिनिटानंतर आम्ही आमची जी बॅकअप टीम होती, सर्चिंग टीम होती, तिला बोलावून घेतलं आणि सगळं साहित्य घेऊन आम्ही जेव्हा तिच्याजवळ पोहोचलो तर पोहोचल्यानंतर तुम्हाला माहीत असेल नाही माहीत, पण सर काय झालं की तिने ओमेट केली होती.
ओके.
ओमेट केल्यानंतर ती ओमेटवरच झोपली.
अच्छा.
तर तिचं जे नोज होतं ते ओमेटमध्ये होतं, म्हणजे ते रिक्सी होतं.
रिस्की आहे.
आता रिक्सी असल्याने ते आतमध्ये जाईल आणि तिचं श्वासोश्वासला अडचण होईल आणि ती मरू पण शकते अशी ती परिस्थिती होती. तर त्यामुळे मग मी, माझी टीम आणि आमचे डॉक्टर साहेब आम्ही जेव्हा जवळ पोहोचलो तर हार्डली 15 मीटरवर टीम ठेवली आणि आम्ही 3-4 लोक आणि आम्ही तिला तपासण्यासाठी गेलो.
हां. मग तपासण्यासाठी तुम्ही काय घेऊन जाता इक्विपमेंट का असं बेअर हँडच जाता? काय करता?
नाही नाही सर, तपासताना जाताना आम्ही आमच्याकडे वायपोल आहे आणि शील्ड घेऊन जातो नॉर्मल प्रोटेक्शनला.
हां. शील्ड घेता प्रोटेक्शनसाठी. हां.
आणि शील्ड घेतल्यानंतर आम्ही जेव्हा तिच्याजवळ गेल्यानंतर तिला चेक करतोय की ती खरंच झोपली की नाही झोपली.
हां.
म्हणजे एखादा जर लांब बांबूचा असेल किंवा काळी असेल तर ते पोक करून बघतोय तिला, तिची शेपटी बघतोय किंवा कानाची.
हां. हां. मी असं ऐकलं की chanda पूर्ण झोपली नव्हती आणि तुम्ही अगदीच तिच्या काही मीटर अंतरावर असताना तिने एकदमच हवेत जंप केली 10 फूट आणि तिनं जरी 10 फूट जंप केली तर तुम्ही 1 इंच देखील हलला नाही, हे मला स्टाफकडून कळालं.
Yes sir, yes, या,
तर ह्याच्या पाठीमागचं गमक काय आहे?
बिलकुल सर. सर आता हे जे आहे हे सर आतापर्यंतचं जे tiger आपण केलेलं रेस्क्यू आहे त्याचं हे अनुभवाचं हे आहे सर, की ती वाघीण आज परिस्थिती म्हणजे डाट झाल्यानंतर ती कुठल्या स्टेजला आहे आणि ती आता आपल्याला काय करू शकते नाही करू शकत हे आता आम्हाला माहीत झालेलं आहे की डाट तिला लागलेलं आहे, परंतु ओमेट केल्यामुळे ते रिव्हर्स झालं थोडं.
हां.
आणि ज्या वेळेला आम्ही तिला चेक करण्याकरता गेलो आणि मी सहज तिला एक गोटा छोटासा असा मारला आणि ती लगेच उठली आणि तिच्यापासून हार्डली 5 फूटवर मी होतो आणि माझे जे 2-3 टीमचे जे मेंबर्स होते ते शील्ड घेऊन मागच्या बाजूला होते आणि ती तशीच उठली आणि अशी जम्प करून ती म्हणजे तिच्यामध्ये तेवढं म्हणजे नॉर्मल नव्हती, ती अननॉर्मल होती.
हं. हं. हां. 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 हां.
तर ती अशी लोळत लोळत अशी समोर जाऊन 10 फुटावर जाऊन परत झोपली.
हा.
तेव्हा म्हणजे असं वाटलं की म्हणजे रिस्क <laughs> वाढलेली आहे आणि समोर पण जी सर्चिंग टीम होती ती आलेली होती आणि आपल्याला कॉन्फिडन्स आहे की आता ॲनिमल काही करणार नाही किंवा आपण तिला आपण कॅप्चर करू शकतो.
रिस्की आहे. हा. हम्म. हम्म.
मग परंतु समोरचा जो टीम स्टाफ होता त्यांना ह्या गोष्टी माहीत नाही, ह्या सगळ्या नवीन होत्या. तर त्यांची जी मुवमेंट आहे, हालचाल आहे, हे जर वाढली, कारण की भरपूरसे लोक घाबरतात, तर त्यामुळे मग अगोदर आम्ही सांगितलं की तुम्ही फक्त बघत राहा, काहीच करायचं नाही असं.
घाबरतात. हो. म्हणजे तिनं थोडं जरी स्पीड पकडला असता तर डार्ट चुकला असता.
मग चुकला होता, फायर झाला असता तरी तो चुकला होता.
म्हणजे वेपन, डार्ट ह्याच्या अभ्यासाबरोबर वाईल्ड लाईफचं बिहेवियर पण खूप महत्वाचं आहे, की तुम्हाला कळतंय की कधी उठणार आहे, कधी पळणार आहे, त्या स्पीडला आपण डार्ट मारायचं आहे, मॅच करायचं आहे, ह्या हिशोबाने डार्ट मारला.
हा, yes sir, yes yes, बिलकुल, yes yes
म्हणजे बघा किती अप्रतिम स्किल आहे की तुम्ही पळणाऱ्या वाघिणीवरती डार्ट मारलाय.
yes
आणि खरंच तुमचं वाखाणण्यासारखं स्किल आहे की ज्याच्या डार्टमुळं आपल्याला एकदम हेल्दी वेनं वाघिणीला पकडता आलं.
yes yes sir, yes.
आणि तिला त्याच्यानंतर पुढे काय झालं डार्ट बसल्यावर?
Dart sir अगदी तिला मी लेफ्ट साईडच्या शोल्डरला एमिंग जसा होता तसाच लागला शोल्डरला लेफ्ट साईडच्या.
हा. हम्म, हम्म.
आणि ती मग लागल्यानंतर तिला वाटलं की मी तर सांबारकडे होतो, हे काय नवीन आलं.
हा, हे काय झालं?
आणि तिनं मग डार्ट बघितला आणि मग त्यावेळेला तिनं आम्हाला म्हणजे रनिंग करता करताच बघितलं आणि ती थोडी समोर जाऊन ग्रासलँडमध्ये तिला हेवी काहीतरी बॉडीला लागलेलं वाटलं आणि ती जाऊन त्या गवतामध्ये बसली.
हा. हा. मग ते सांबरला मारलं का नाही?
नाही नाही सर, तिला मग पेन झालं, इथे काहीतरी आपल्याला लागलेलं आहे आणि काहीतरी हेवी आहे, ते डॉट
अच्छा. हा. हा. हा.
अडकलेला होता तिच्या बॉडीला. तर ती समोर जाऊन ती मग तिला तो पहिले प्रयत्न तिचा का तो डाट काढायचा आणि मग तिथे तिने 5 मिनिटं दिले आपले आणि मग ते मेडिसिनचा असर तिच्या बॉडीला आला आणि तिने मग गवत खूप असल्यामुळे दिसत नव्हतं, फक्त तिने डाट बॉडीतून काढला एवढंच दिसला, जोराने आवाज आला आणि मी सनरूफच्या वरतीच होतो मग त्याच्यानंतर आणि तिला बघत होतो की ती कुठे जाणार काय, पण ती तिथेच झोपली.
हा. हम्म. हम्म. हम्म.
20 मिनिटानंतर आम्हा सगळे टीमाला बोलवून घेतलं होतं की सर्चिंग करावं लागेल, पण असं काही झालं नाही, ती तिथेच होती.
हम्म. हम्म.
मग आम्ही सर तिला इझिली डाट हे करून घेतला आणि तिला मग बाहेर आणला बाकीच्या प्रोसेस करायला.
हम्म. हम्म. अरे वा. म्हणजे खरं तर बघितलं तर पहिल्या वाघिणीला इतका लवाजमा लागला, इतकं साधन सामुग्री लागली, परंतु तुमच्या स्किल मुळे दुसऱ्या वाघिणीच्या वेळेला एकदम इझी ऑपरेशन होऊन गेलं.
हा, yes sir, yes yes sir,
तुमच्यासाठी डेफिनेटली डिफिकल्ट होतं मारणं, पण टीमसाठी इझी होऊन गेलं.
बिलकुल बिलकुल, yes sir,
अशा ह्या दोन्ही वाघिणींना आणलं. आजपर्यंत आपण 100 पेक्षा जास्त ऑपरेशन केलं पोलीस विभागामध्ये अगदी दयाचं उदाहरण असेल, अब तक 56 म्हणून सीना तान के चलते.
yes sir, Yes yes yes
तुम्ही आता एकदम सीना डबल तान के चाललं पाहिजे की मी आज तक
102.
102 वाघिणींना तुम्ही ट्रँक्युलाइज केले आणि पॉझिटिव्ह कॉन्झर्वेशन साठी केले.
बिलकुल बिलकुल. Yes sir, yes, हे महत्वाचं, बिलकुल.
हे महत्वाचं आहे की तुम्ही कोणाला डाऊन नाही केलं मारून.
नाही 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 सर.
अगदी बऱ्याच वेळा तुम्हाला शूट डाऊनची परमिशन असताना देखील तुम्ही डॉक्टर खोब्रागडे तुमच्या टीमनी त्यांना ट्रँक्युलाइज करून सेफली रिट्राईव्ह केले, त्या ॲनिमलला देखील जगण्याचा मोका दिलाय.
येस सर, बिलकुल. Yes sir, yes sir. मोका दिला. Yes
एकदम भारी असं काम आहे तुमचं.
yes sir, yes
आणि हे काम करत असताना मला सांगा की तुमचं फॅमिली आणि हे कसं सांभाळता, कारण की हे फॉरेस्टचा जॉब करणं, त्यात RRT मध्ये काम करणं आणि पेशंटली शूट करणं हे खूप जिकिरीचं आणि काम आणि वेळ द्यावं लागणारं काम आहे.
yes sir, yes, बरोबर.
मग ह्याच्यामध्ये कसं मॅनेज करता?
सर, मॅनेज तर असं आहे की मी 2012ला जेव्हा आलो, माझं लग्न झालेलं होतं, पण मुलं बाळं काही नव्हती. तर 2015ला मला मुलगी झाली आणि लकीली असं आहे की सर, माझं वन विभागात येण्याचं कारण म्हणजे कन्झर्वेशन नव्हतं. म्हणजे फ्रँकली सांगायचं, मला काही ॲनिमलमध्ये इंटरेस्ट नव्हता.
हा हा.
माझी मिसेस फॉरेस्ट गार्ड आहे, अश्विनी म्हणून.
अच्छा. हा
तर तिच्यामुळे मी आलोय की दिवस निघून जातील आपले.
हा हा हा.
तर 2012ला ज्या वेळेला आलो त्यावेळेला आमच्याकडे लेपर्डचं हे सुरू झालं, कॉन्फ्लिक्टमध्ये कॉन्फ्लिक्ट सुरू झाला आणि 2013ला सलग 9 लोक मारले त्या लेपर्डने.
ऑपरेशन. हा. ओ.
तर त्यावेळेला विभागामध्ये एक शूटर म्हणून होते, परंतु तेवढे डेडिकेट नव्हते.
हम्म.
आणि मग शूटर शोधणं सुरू होतं की रेस्क्यू टीमा एवढ्या झाल्या तर मग शूटर नाही, मग तुम्ही पोलीसचे आहे तर चला तुम्ही पण करून घ्या.
हा हा हा. हा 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 हा.
तर त्यावेळेला मला पहिल्यांदा गन देण्यात आली आणि मग तेव्हापासून माझं सुरू झालं.
हम्म.
तर
याच्या पहिले तुम्ही C60 मध्ये पण काम केलं असं ऐकलं, ते कधी केलेलं आहे?
होय सर, C60 ते सर 2012च्या अगोदर, म्हणजे हा माझी.
अच्छा, म्हणजे तुम्ही नक्षलांना पण भेटलाय याचा अर्थ.
येस सर, येस, होय.
अच्छा, नक्षलापासून ते wild life पर्यंत.
wild life पर्यंत तिथे पण 2-3 ऑपरेशन केलेले आहेत नक्षलांसोबत.
ओके.
मुठभेड झालेली आहे, आमचे काही गेले, त्यांचे पण मारलेले आहे.
हा
तर मग मी 2012ला जेव्हा माझं 11मध्ये लग्न झालं आणि मिसेस वनरक्षक असल्यामुळे मग मी इकडे माझा ओढ वाढला की आपणही पण फॉरेस्टमध्ये हे व्हावं.
हा.
एक मोबाईल स्क्वॉडमध्ये पोस्ट होती आणि मी आलो इकडे.
हम्म.
आणि ज्या वेळेला मग मी जंगलामध्ये मला जेव्हा मी फिरलो आणि मी रेस्क्यू टीममध्ये जॉईन झालो, मग हळूहळू मला त्या वन्य प्राण्याप्रती प्रेम निर्माण झालं आणि वाटलं की आपण पण काहीतरी करता येईल याच्यामध्ये.
हा. हो.
आणि मला शूटर म्हणून त्यांनी स्वीकारलं की वन विभागाने.
हा.
तर भरपूरसे होते, आजही आहेत की ज्या वेळेला मी आलो त्यावेळेला एक दोघं होते शूटर म्हणून, परंतु त्यांना काही असं डेडिकेशन नव्हतं.
हम्म.
त्यांना मला राऊंडही हवं आहे, बीटही हवं आणि सोबत करत असेल तर मी शूटिंग करून घेईल.
हम्म. हा, शूटिंग पण करायचं.
मग त्यावेळेला डेडिकेशन टीम हवी होती आणि कॉन्फ्लिक्ट वाढणं सुरू झालं होतं आमच्या चंद्रपूरमध्ये आणि जवळपास गडचिरोलीमध्ये सुद्धा. तर मग मी त्यांच्याकडे एक पर्यायी ऑप्शन होतो. मग मला त्यांनी मोबाईल स्क्वॉडमधनं उचलून रेस्क्यूमध्ये घेतलं आणि मी तेव्हापासून रेस्क्यूचा मेंबर झालो.
हं. अच्छा.
आणि फॅमिली वनरक्षक फॉरेस्टशी रिलेटेड असल्यामुळे तिला माहीत होतं की रेस्क्यूला चाललंय म्हणजे हे गेलं.
येस.
म्हणजे आजही मी माझी जी बॅग असते रेस्क्यूला जायची ती कधीच खोलत नाही, आल्यानंतर तशीच ठेवतो की कधी कॉल येईल आणि कधी जावं लागेल ते काही सांगता येत नाही.
हां. हां. तशीच आहे. तुझं काय भरोसा नाही. येस.
आणि फॅमिली 2015मध्ये मुलगी झाली, मग थोडंसं ओढ वाढली आणि तिला मी वेळ देत नव्हतो आणि अशामुळे काय झालं की ती मला म्हणजे तिला पप्पा आहे हे कळायचंच नाही.
हां, हां.
आणि त्यावेळेला 2015-16 मध्ये परत कॉन्फ्लिक्ट वाढलं आणि मी महिन्यातून 25 दिवस बाहेरच असायचो, फक्त आठवड्यातून 2 दिवस आलो की आलं.
हां, हां. बाहेरच. हां. म्हणजे बरोबर राहण्यासाठी वन विभागामध्ये आलात आणि वन विभागामध्येच दुसरीकडे राहावं लागायला लागलं.
येस, दुसरीकडे राहावं लागलं, जंगल म्हणजे जंगलीच झाल्यासारखं झालं.
हां.
आणि म्हणजे अशा सिच्युएशन आल्या सर की मी माझी मोठी मुलगी आहे, 2022 मध्ये 2-3 वर्षाची होती आणि कॉल आला त्यावेळेला आमच्याकडे सेंटर चांद्यामध्ये एक RT1चं ऑपरेशन चालू होतं की लोकेशन आहे आणि तुम्हाला आत्ताच यायचं आहे आणि पर्याय नव्हता त्यांच्याकडे दुसरा, मी आणि डॉक्टर साहेब हाच एक पर्याय असल्यामुळे तुम्हाला तात्काळ निघायचं आहे.
हं. हां.
आणि जस्ट मी चहा बनवायला लावला आणि रेस्क्यू पण असं असतं सर की शनिवार रविवारीच येतात, सुट्टीचा दिवस तुमच्या फॅमिलीला पण देता येत नाही.
<laughs> सत्य. हां, हां.
तर शनिवारचा दिवस होता आणि मिसेस घरी असल्यामुळे चहा बनवायला दिला आणि ती मुलगी छोटी म्हणून पप्पा जायचं नाही बायचं नाही असं माझ्या मागे आली आणि मिसेस अशी चहा घेऊन जाणार तर धक्का लागला आणि तिच्या पाठीवर चहा पडला आणि मी हात हँडवॉशच करत होतो, तर मी तिला असं टी शर्ट वरती करून बघितलं तर पूर्ण असं स्किन निघाली, परंतु स्किन निघाल्यानंतर म्हणजे पूर्ण रेडिश आलं.
हं, हं. हो. ओह my God! ओह ला ला.
तर इकडनं फोन सुरू, हिला हॉस्पिटलला न्यायचं की म्हणजे काय कुरवाळायचं हेच कळत नव्हतं.
हं. हां.
तर मग मिसेसला सांगितलं की मी निघतो, तू हिला हॉस्पिटलला घेऊन जा आणि मग मी सायंकाळी तुला बोलतो. आणि मग मी तसंच निघालो.
My God!
आणि म्हणजे असे सर खूप सारे इन्सिडेंट आले की फॅमिलीमध्ये काही दुःखित घटनाही झाल्या आणि मी तिथे जॉईन होऊ शकलो नाही आणि काही फॅमिली फंक्शन होते त्याच्यातही जॉईन होऊ शकलो नाही.
Yes.
परंतु फॅमिली रिलेटेड फॉरेस्टची असल्यामुळे ती समजून घेते की नाही आहे की कुठं जाणार नाही, हा जंगलातच जाईल, प्राण्याच्याच मागे राहणार आहे, त्यामुळे चालतंय सर.
बरोबर. समजून घेतले. येस. येस.
पण आहे थोडंसं वाटतं की बा आपण वेळ देऊ शकलो नाही.
बरोबर, अगदी बरोबर. आता बघा की तुमचं कॉन्झर्वेशनचं काम, एकंदर शार्प शूटिंगचं काम, इकडं शिकाऱ्यांचं प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात होतं, की जे कॉन्झर्वेशनला निगेटिव्ह डायरेक्शनला घेऊन जायचे.
Yes yes बिलकुल sir. Yes yes sir.
तुम्ही शार्प शूटिंग ते कॉन्झर्वेशनला पॉझिटिव्ह डायरेक्शनला घेऊन चाललाय, हे खूपच वाखाणण्यासारखं काम आहे.
Yes yes sir.
आणि ह्या सगळ्या कामामध्ये तुमचे कुटुंबीय समर्थानं तुमच्या पाठीमागे उभे आहेत, त्यांचे देखील धन्यवाद.
Yes
आणि वन विभाग आणि पोलीस विभाग यांच्या सहकार्याने हे कॉन्झर्वेशनचं काम इतकं चांगलं चालू आहे, याच्याबद्दल धन्यवाद.
Yes sir. Yes sir.
आपण दोन वाघिणीला sahyadriमध्ये दिले, आम्ही त्यांना अगदीच आमच्या मुलींसारखं सांभाळू.
Yes sir, yes sir. <laughs>
आणि आजचं कॉन्व्हर्सेशन एकदम कॅन्डिड कॉन्व्हर्सेशन झालं. धन्यवाद, तुम्ही sahyadriमध्ये आलात आणि आपल्या गप्पा आणि आपली मैफिल ही अशीच चालू राहील आणि रंगत राहील अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या डिस्कशन बद्दल धन्यवाद.
Yes sir. ठीक आहे सर, तुम्ही बोलवलं सर आम्हाला, त्याच्यासाठी पण sahyadri व्याघ्र प्रकल्पाचं खूप खूप धन्यवाद sir.
नमस्ते, thank you.
Thank you.